पंधरा फेब्रुवारी रोजी नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर झालेल्या चेंगराचेंगरीत अठरा जणांचा मृत्यू झाला होता. आर पी एफकडून एक अहवाल आलाय, ज्यामध्ये असे म्हटलं गेलंय की प्रयागराजला जाणाऱ्या कुंभ स्पेशल ट्रेनचा प्लॅटफॉर्म बदलण्याच्या घोषणेमुळे हा अपघात झाला. आर पी एफनं दिल्ली झोनला अहवाल सादर केलाय. त्यात असं म्हटलंय की पंधरा फेब्रुवारी रोजी रात्री पावणे नऊ वाजता प्रयागराजला जाणारी कुंभ स्पेशल ट्रेन प्लॅटफॉर्म क्रमांक बारावरून सुटेल अशी घोषणा करण्यात आली. काही वेळाने पुन्हा एकदा घोषणा करण्यात आली की कुंभ स्पेशल ट्रेन प्लॅटफॉर्म क्रमांक सोळावरून सुटेल. यानंतर चेंगराचेंगरीची परिस्थिती निर्माण झाली. गुजरातमध्ये जुनागड महानगरपालिका, वलसाड जिल्ह्यातील तीन नगरपालिका, तीन तालुका पंचायती आणि विविध पोटनिवडणुकांसह सहासष्ट नगरपालिका आणि विविध जागांसाठी मतमोजणी सुरू आहे. इतर पक्षांनी माघार घेतल्यानंतर भाजपने आधीच अनेक जागा बिनविरोध जिंकल्या होत्या. बहुतेक नगरपालिकांमध्ये भाजपनं विजय मिळवला किंवा त्यांचे उमेदवार आघाडीवरती आहेत. ध्रोल नगरपालिकेत भाजपचे पंधरा, काँग्रेसचे आठ आणि एका अपक्ष उमेदवाराने निवडणूक जिंकली आहे. तर कलावड महानगरपालिकेतून भाजपचे सव्वीस आणि काँग्रेसचे दोन उमेदवार विजयी झालेत. जामजोधपूर नगरपालिकेत भाजपचे सत्तावीस आणि आपचे एक उमेदवार विजयी झाले, तर काँग्रेसचे खातेही उघडता आले नाही. ओडिसाची राजधानी भुवनेश्वरमध्ये एका नेपाळी विद्यार्थ्याचा मृतदेह आढळला. कलिंगा इन्स्टिट्यूट ऑफ इंडस्ट्रियल टेक्नॉलॉजीमध्ये बीटेकच्या तिसऱ्या वर्षाची विद्यार्थिनी होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विद्यार्थिनी प्रकृती लमसाल हिनं आत्महत्या केली आहे. तिचा मृतदेह वसतिगृहात सापडला. या घटनेबाबत नेपाळी विद्यार्थ्यांनी विद्यापीठ प्रशासनाविरुद्ध कॅम्पसमध्ये निदर्शनं सुरू केली आहेत. विद्यार्थ्यांचा आरोप आहे की प्रकृतीच्या बॅचमधील एक भारतीय विद्यार्थी तिला त्रास देत होता. तो तिचा बॉयफ्रेंड होता असं सांगण्यात येतंय. तक्रार केल्यानंतर देखील विद्यापीठानं आरोपींवर कारवाई केली नाही असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. तर विद्यापीठानं हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केल्याचा आरोपही विद्यार्थ्यांनी केलाय. मात्र मृत विद्यार्थिनीच्या चुलत भावाच्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी भारतीय विद्यार्थ्याला अटक केली आहे. त्याच्या विरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केलाय. प्रयागराज महाकुंभात गंगा यमुनेच्या संगमावर स्नान सुरू आहे. आतापर्यंत चोपन्न कोटींहून अधिक भाविकांनी पवित्र स्नान केलंय. दरम्यान केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाचा एक अहवाल समोर आलाय, ज्यामध्ये दोन्ही नद्यांचे पाणी आंघोळीसाठी योग्य नसल्याचं म्हटलं गेलंय. सीपीसीबीने राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाला आपला अहवाल सादर केलाय. सीपीसीबीनं नऊ ते एकवीस जानेवारी दरम्यान प्रयागराजमधील एकूण त्र्याहत्तर हजार वेगवेगळ्या ठिकाणाहून नमुने गोळा केलेत. आता त्याच्या चौकशीचे निकाल जाहीर झाले आहेत. जिल्ह्यातील सर्व नमुन्यांच्या ठिकाणी नदीत पाण्यात विहित मानकांपेक्षा जास्त प्रमाणात फेकल कोलिफॉर्म बॅक्टेरिया आढळतात. सामान्यतः परिस्थितीत एक मिलीमीटर पाण्यात शंभर बॅक्टेरिया असावेत, पण अमृत स्नानाच्या फक्त एक दिवस आधी यमुना नदीच्या नमुन्यात फेकल कॉलिफॉर्मचे तेवीसशे बॅक्टेरिया आढळून आले. जिल्ह्यातील सर्व नमुन्याच्या ठिकाणी नदीच्या पाण्यात विहित मानकांपेक्षा जास्त फेकल कोलिफॉर्म बॅक्टेरिया आढळतात. सामान्य परिस्थितीत एक मिलीमीटर पाण्यात हे शंभर बॅक्टेरिया असावेत. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर बारा दिवसांनी वीस फेब्रुवारी रोजी रामलीला मैदानावर नवीन मुख्यमंत्री शपथ घेतील. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शपथविधीच्या वेळेत बदल करण्यात आलाय. समारंभ आता दुपारी साडेचार ऐवजी सकाळी अकरा वाजता होईल. मात्र भाजपने अद्याप मुख्यमंत्री पदाचा चेहरा निश्चित केला नाही. पक्षाच्या विधिमंडळ पक्षाची बैठक एकोणीस फेब्रुवारी रोजी दुपारी साडेतीन वाजता बोलावण्यात आली आहे, ज्यामध्ये मुख्यमंत्र्यांची घोषणा केली जाईल. दिल्ली भाजप अध्यक्ष वीरेंद्र सचदेवा आणि राष्ट्रीय सरचिटणीस तरुण चुग यांनी आज रामलीला मैदानाची पाहणी केली. चुग म्हणाले की लेफ्टनंट गव्हर्नर व्ही के सक्सेना देखील तयारीवरती लक्ष ठेवून आहेत. त्यांनी सांगितलं की शपथविधी सोहळा भव्य आणि ऐतिहासिक असेल. मध्य प्रदेशातील भिंड जिल्ह्यात एक भीषण रस्ता अपघात घडलाय, ज्यामध्ये तब्बल सात जणांचा जागीच मृत्यू झालाय आणि वीस जण जखमी आहेत. देहात पोलीस स्टेशन परिसरातील भिंड इटावा राष्ट्रीय महामार्गावर ही घटना घडली असून जिथे एका वेगवान डंपर आणि एका बोलेरो पिक अप वाहनाची समोरासमोर धडक झाली. या अपघातात सात जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर सात जणांना गंभीर अवस्थेत ग्वाल्हेर येथे रेफर करण्यात आले. उर्वरित जखमींना जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले असून अपघातग्रस्त लोक लग्न समारंभातून परतत असताना ही घटना घडली आहे. बिहारची राजधानी पटना येथून मोठी बातमी समोर येते. इथे कंकडबादमध्ये रिपीट इथल्या कंकडबागमध्ये पोलीस आणि गुन्हेगारांमध्ये चकमक झाली. कंकराबाद परिसरात हल्लेखोरांनी पोलिसांवर अंधाधुंद गोळीबार केला. यानंतर गुन्हेगार एका घरात लपून बसले. पोलिसांनी घराला सर्व बाजूंनी घेरलं. पोलिसांनी मोठ्या प्रमाणात कारवाई करत चार आरोपींना अटक केली आहे. राजस्थानची राजधानी जयपूरसह अनेक जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस पडला. मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण आहे. हवामान खात्याच्या म्हणण्यानुसार चोवीस तासांमध्ये जयपूरमध्ये एक पूर्णांक सहा मिमी आणि वनस्थळीमध्ये एक पूर्णांक शून्य मिमी पावसाची नोंद झाली आहे. याशिवाय अनेक ठिकाणी रिमझिम पाऊस पडतोय. पंजाबमधील लुधियाना पोलिसांनी आम आदमी पक्षाच्या स्थानिक नेत्याला, त्यांच्या प्रेयसीला आणि इतर चार जणांना त्यांच्या पत्नीच्या हत्येप्रकरणी अटक केली आहे. अधिकाऱ्यांनी ही माहिती दिली असून एका गावाजवळ दरोडेखोरांनी आप नेते अनोख मित्तल यांच्या पत्नी लिप्सी मित्तल यांची हत्या केल्याची माहिती पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. पोलिसांनी सांगितलं की अनोख आणि त्याची पत्नी लिप्सी लुधियाना मालेरकोटला रस्त्यावरील एका हॉटेलजवळ जेवण करून घरी परतत असताना ही सारी घटना घडली. दक्षिण काश्मीरमध्ये पळून जाणाऱ्या दोन सैन्यांवर दोन स्फोटके कोसळली आहेत. माहिती मिळताच सुरक्षा पथके घटनास्थळी पोहोचले असून परिसर साफ करण्यास त्यांनी सुरुवात केली आहे. त्याच पद्धतीनं दोन्ही ठिकाणी बॉम्ब निकामी करण्याच्या मार्गावर आहेत. मिळालेल्या माहितीनुसार लष्कराच्या बॉम्बस्फोटात संशयास्पद वस्तू नष्ट झाली. झारखंड सरकारनं राज्यातील विविध तरुणांमध्ये जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेल्या सदतीस दोषींना सोडण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या निवासी कार्यालयात झालेल्या झारखंड राज्य शिक्षा पुनरावलोकन मंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. या बैठकीत राज्यभरातील एकशे तीन प्रकरणांचा आढावा घेण्यात आला. त्यापैकी सदतीस कैद्यांना सोडण्याचे मान्य करण्यात आले. अधिकृत निवेदनात म्हटले आहे की मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्या अध्यक्षतेखाली झारखंड राज्य शिक्षा आणि पुनरावलोकन मंडळाची बैठक झाली. या बैठकीत राज्यातील विविध तुरुंगांमध्ये जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेल्या एकशे तीन कैद्यांच्या सुटकेबाबत सविस्तर चर्चा झाली. आढावा घेतल्यानंतर सदतीस दोषींना सोडण्याचा निर्णय घेण्यात आला. अशाच बातम्यांसाठी पहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.